नमस्कार, मी संतोष दत्तू डोमाडे, राहणार देशवंडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर माझा हा 2.5 एकराचा कांद्याचा प्लॉट आहे. या प्लॉटला मी धनश्री क्रॉपचं ह्युमिक आणि इंटॅक्ट पहिल्यांदा लागवडीनंतर मी 10 ते 12 दिवसांनी पाट पाण्यातून सोडलं. त्याच्यानंतर मी 1448 वापर केला. त्याच्यानंतर मी हायड्रास्पीडचा वापर केला आणि आता मला याच्यासाठी ताले सरांनी मार्गदर्शन केलं. तर त्यांनी मला सांगितलं की आता याला 0946चा वापर करा आणि आता मी तो 2 दिवसांनी त्याचा पण वापर करणार आहे. आणि मला याचे धनश्री क्रॉपच्या खतांचे आणि औषधांचे 100% रिझल्ट आले. जवळजवळ आम्ही ना 4 ते 5 वर्षापासून धनश्री क्रॉपचे हे प्रोडक्ट वापरतो आणि याचा 100% रिझल्ट आहे आणि 100% शेतकऱ्याला फायदा आहे याचा. आणि तुम्ही हा माझा प्लॉट बघू शकता. इतर प्लॉटच्या तुलनेत आणि या प्लॉटच्या तुलनेत बराच काय फरक आहे. नंतर लगेच फरक जाणवेल. कांद्याची ग्रोथ, मान, फुगवण आणि साईज. सर्व शेतकऱ्यांनी धनश्री क्रॉपचे हे प्रोडक्ट वापरले पाहिजे. धन्यवाद.